नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की या कर्मचाऱ्यांच्या उन्हाळी सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि या कर्मचाऱ्यांना आता शाळेत हजर राहण्याचे आदेश शिक्षण विभागाकडून प्राप्त झालेले आहेत. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील सर्व शाळांमध्ये अकरावी प्रवेश प्रक्रियेचे ऑनलाईन कामकाज, आधार व अपार I D अद्ययावत करणे, स्कूल मॅपिंग आणि संच मान्यता दुरुस्ती यासारखी महत्त्वाची कामे उन्हाळी सुट्टीतच पार पाडावी लागणार आहेत. यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नियमित शाळेत उपस्थित राहण्याचे स्पष्ट आदेश शिक्षण संचालनालयाने दिले आहेत. त्यामुळे यंदा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टीला मुकावे लागणार आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर श्रीराम पानझाडे यांनी या संदर्भात राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना परिपत्रकाद्वारे सूचना दिल्या आहेत. यानुसार उन्हाळी सुट्टीत सर्व संबंधित शालेय कर्मचारी अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरळीत रीतीने पार पाडण्यासाठी कार्यरत राहतील. याशिवाय विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची पडताळणी व अद्ययावत नोंदणी करणे, अपार I D अद्ययावत करणे, स्कूल मॅपिंग म्हणजे शाळेच्या भौगोलिक माहितीचे अद्ययावतीकरण आणि संच मान्यतेशी संबंधित दुरुस्तीची कामेही पूर्ण करावी लागणार आहेत. राज्यातील अकरावी प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक शिक्षण विभागाने जाहीर केले असून त्यानुसार वेळेत नोंदणी, दस्तऐवज पडताळणी व प्रवेश प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी शाळेतील कर्मचाऱ्यांची उपस्थिती आवश्यक असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. ऑनलाईन प्रणालीतून कामकाज करताना कोणतीही तांत्रिक अडचण आल्यास संबंधित विभागीय कार्यालयाशी तात्काळ संपर्क साधावा अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. तर सुट्ट्यांचे नियोजन फिसकटले. दरवर्षी उन्हाळी सुट्टीत मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी गावाकडे तसेच पर्यटनस्थळी जाण्याचे नियोजन करतात. मात्र यंदा सुरुवातीला अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेसोबत विविध शालेय कामांची गर्दी असल्याने यावर्षी सुट्टीच्या काळातच कामे पार पाडावी लागणार आहेत. त्यामुळे अनेकांनी सुट्ट्यांमध्ये फिरण्याचे केलेले नियोजन बिघडले आहे. दीर्घकाळ सलग कामानंतर उन्हाळी विश्रांतीची गरज असताना प्रशासनाने कामाचे ओझे वाढवल्याने संबंधितात नाराजीचा सूर उमटत आहे. तर सुट्टीत करावयाची कामे पाहूयात. अकरावी प्रवेश प्रक्रियेची ऑनलाईन नोंदणी पडताळणी, विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक पडताळणी अद्ययावत करणे, अपार माहिती सुधारित करणे, शा शाळेचे स्कूल मॅपिंग आणि भौगोलिक विषयक माहिती अद्ययावत करणे, संच मान्यता दुरुस्तीचे कामे पूर्ण करणे, विविध शैक्षणिक व प्रशासकीय अहवालांची पूर्तता व अपलोडिंग.